नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या 9 वाजलेत आणि इकडे मी आज माळावर गुरं घेऊन आली. गुरं बांधली ती आज माळावर सगळी, मामा नाही तर. आज महिन्याची एकादस, तर आज आत्या आणि मामा गेलेत पंढरपूरला, त्यामुळं मला आज गुरं घेऊन यावं लागली इथं. तर बांधली ती गुरं, आता चला जाऊया घरी. मुलं गेलेत सकाळी 8:30 वाजता शाळेत आणि आता कपडे धुवायचे ते घरी जाऊन, भरपूर काम आहे ती. शर्टांना वैरण टाकायची आणून. चला जाऊया घरी आता. 12 वाजल्या, कपडे ते धुवून झाली आणि इकडं शरडांना मकवान आणून टाकले. आता मकवान खात्याने कारवाड आपलं तिकडं शेडमध्ये ठेवली कुत्र्यामुळं. कसं बसले. दुपारच्या 12:30 वाजले ते, गोरं पाणी धावून आली आणि इथं पोरचे चांगला स्वच्छ पुसून घेतला आहे, झाडून पुसून. आणि आता आम्ही लागलो आहे गव्हाचं दळण नीट करायला. दळण नीट करून घ्यायचं आहे भरपूर, कारण का परत रानातली कामं भरपूर असल्यामुळे दळण नीट करणं होत नाही. त्यामुळे आज काय काम नाही, त्याच्यामुळे दळण नीट करून घेणार आहेत आम्ही दोघीजणी मिळून गव्हाचं. दळण नीट करून झालं आता आमचं आणि पोरं शाळेत आली, जेवण ती केली आता. आणि आता आम्ही निघालोय कुठं?
कागद काढून घाल तेवढी दोन पाट्यात टाक.
आता आम्ही निघालोय माळावर. चला पोरांनो, यायचंय ना तुम्ही? चला मग. तर आम्ही आलो आता सगळेजण माळावर आणि इथं STP घेऊन आले ते ह्यानी. आपल्याला कांद्याला ड्रिपा पण हातरायचे ते आणि ककडीला पण औषध सोडायचं आहे. चला मग आधी औषध सोडून घेऊ. 4 वाजता लाईट येते पाण्याची, तेव्हा औषध सोडायचं आहे. आता ड्रिपा हातरून घ्यायच्या तोपर्यंत. ह्यांनी सकाळी गावात गेलं तर गावातनं येताना ड्रिपा आणले ते तसल्या भाऊ कसल्या ड्रिपा आणले ते आधी. आणि बघा ककडीचं वेल तारवर चांगलं चढलं तर ककडी ताराच्या वर गेली कुठं कुठं कारली. ककडीला पण आपल्या चांगलं फुलं लागली ती. आता इथं ड्रिप हातरायला सुरुवात केली. पॅप्सीचं बंडल आणले ते आणि ही असली ड्रिप आहे, पेप्सी ड्रिप आहे, ड्रिप आहे. तर आता पेप्सी ड्रिप आणली, कांद्याला पेप्सी ड्रिप असते. तर आता आपण हातरून घेऊया. चला सुरुवात करूया हातरायला. दोन भोत झालेत हातरून, आता मी चालली वर आता हातरायला सुरुवात करायला.
कांदा आपला चांगला चिटकलाय. हे बघा, चांगले पाती हिरव्यागार दिसायला लागले ते. पण जरा गवत आलंय, खरपायला आलाय कांदा. 5-6 दिवसांनी कांदा खरपून घ्यायचा आहे. पोरांचा कालवा लागला ड्रीप हातरण्यासाठी. त्यांच्या वर्षा आणि हेनी आणि पोरं मिळून ड्रिप हातरते ते कांद्याला. आणि इकडे माझं चालू आहे ककडी तोडायला. थोडीशी ककडी मागितली मार्केटमध्ये, 2-3 बॅगा. तर 2-3 बॅगा माझ्या तोडायला चालू आहे त्या. आरामशीर एकटीला 2-3 बॅगा होते, त्यामुळं म्हणलं मी तोडते ककडी, तुम्ही ड्रिप हातरा. तर त्या ड्रिप हातरते ती कांद्याला. आणि माझं चालू आपलं ककडी तोडायला. चला तोडून घेऊया. उद्या अजून तोडायचीच आहे आपल्याला, पण 2-3 बॅगा मागितल्या त्या म्हणल्यावर द्यावं तोडून. आणि आता वाजले त्या 5. चला, एक बॅग जर झाली माझी तोडून, आता दुसऱ्या बॅगीला सुरुवात करायची तोडायला. ककडी आमची तोडून झाली थोडीशी. आणि गावात गेलता. काय काय आणलं पोरांनो खायला?
जामुन जामुन.
जामून, ॲपल, बरंच काय आणलंय खायला. आजीने आणलंय का रे ॲपल? होय. ए माझ्याकडे सगळं. संध्याकाळच्या 6:30 वाजले ते आणि आपली ककडी तोडून झाली, वजन करून ठेवली. आता घेऊन जायची घरी. गुरं लय वरडायला लागली गाई वासरासाठी. आणि इकडं बघा आबाळ आलंय भरपूर. आता मी चालली गुरं घेऊन. संध्याकाळचा टायमिंग झालाय आणि गाय आपल्या वासराची वाट बघते. तर घेऊन चालले मी आता घरी सगळी गुरं. आज मामा पंढरपूरला गेल्यामुळं गुरं लईच उशीरपर्यंत राहिले ती माळावर. गुरं लईच उशीरपर्यंत राहिले ती माळावर. तर घेऊन चालले आता मी घरी गुरांना सगळ्या. घरी आलो आता, गाईला दावणीला बांधलं आणि वासरू आईपाशी आले आता, गाईपाशी तिच्या पेनं सोडले. तोपर्यंत आता बाकीचे गुरं सगळे पाणी दावून घेते. आता गुरं पाणी दावून घ्यायला लागली.
The next day.
नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळच्या 9:30 वाजले ते. इकडं घरचं सगळं काम आवरून झालं आहे, कपडे ते धुवून झाले ते. रात्री एवढा पाऊस पडला की सगळ्या रस्त्याने पाणी झाले. आणि आज आपल्याला तोडायची ककडी. काल चांगली 100 किलो तोडली. आणि आता बाल्या आज घरी आहे, बाल्याला सुट्टी आहे आणि बाल्याला घेऊन चाललो आहे माळावर आज. तर आता आलो आहे मी माळावर. आज एक बाई घेतली कल्ल्याची रेशमा. तर चला तोडायला सुरुवात करूया ककडी. आम्ही तोडतो आणि ह्यांनी व्हायला चालू केले ककडी. वाहून कागदावर इथं ठेवायची.
हॅलो, बोला.
वाजले ते आणि एक एक पाती लागले आमच्या. आणि इकडं जसं वाहते तसं निवडले. आणि आता राहिलेलं भरपूर राहिल्या होत्या निवडायच्या, त्या पण आता निवडून घ्यायला लागले ते. आज भरपूर माल निघणार आहे. आता एक पात झाली तर एवढा ढिगारा झाला आहे. आता दुसऱ्या पाणी पितो आणि दुसऱ्या पातीला सुरुवात करतो तोडायला. तर दुसरी पात पण लागली आणि तर निवडून टाकलेला वेगळा ढिगारा आहे आणि इथं निवडायचा अजून एक ढिगारा आहे.
दोन घे म्हणजे मला बरं अडचण.
एवढं सगळं भरून तिकडं पिशव्यामध्ये भरायला चालू आहे आणि लगेच वजन करून पण ठेवायचं. होय, किती किलोची करायची पिशवी हो?
15,200.
15,200 सगळ्या?
हो.
3:30 वाजले आणि ककडी आपली सगळी तोडून झाली आणि इथं निवडून भरून ठेवली. आता भरपूर बॅगा झाल्या ते मोठ्याच्या सगळ्या 57 पिशव्या भरले ते. तर चला आता घरी जाऊया. आज बाळूमामाचा जन्मोत्सव, तर दिदीच्या इकडं कार्यक्रम आहे बाळूमामाचा. त्यांच्या घरी मंदिर आहे बाळूमामाचं. तर सगळेजण गेलेत कार्यक्रमाला. मी काकडीसाठी थांबले घरी, ककडी भरून द्यायची. तर चला जाते घरी आणि परत मग जेवण वगैरे करून माघारी येते शरणाला वैरण ते टाकून. परत गाडी यायची 5:30 वाजता, गाडीत भरून द्यायची. आज ऊन भरपूर तावतंय, संध्याकाळी येईन पाऊस. रात्री पण 12:30 वाजता पाऊस झाला चांगला. 12:30 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत चांगला पाऊस झाला. पावसानं सगळं पाणी खड्ड्याने रस्त्याने सगळ्या खड्डे भरले ते. तर आता निघाली घराकडं.
तर आता मी माळावर आले, संध्याकाळच्या 6 वाजलेले आणि इथं हळूहळू दिवस मावळायला लागलाय हे बघा. आणि ककडीतनं किती छान असा दिवस दिसतोय मावळलेला. आणि इथं आली पाण्याची लाईट, तर आपल्याला पाणी भरायचंय फवारायला. तर इथं 200 लिटरचा बॅलर आहे, ते भरून घेते आता पाणी. उद्या सकाळी फवारायचं आहे आपल्याला, त्यामुळं आता भरून घ्यायला लागली. आणि काकडी न्यायला गाडी यायची आता थोड्या वेळातच, त्यामुळं मी थांबली माळावरच. आणि सगळेजण गेलेत तिकडं देवाला, मी थांबली होती ककडीसाठी घरी. कोणी ना कोणी लागतंच, त्याच्यामुळं मी थांबले. बाकी सगळे गेलेत, आता येतीलच थोड्या वेळात. तर चला ककडीची गाडी आल्यावर भरून घेऊ. आणि आपलं कारलं पण चांगलं आले, तावातच वर शिरले, तारावर चढले. तर इथं गाडी आली भरायला, गाडी भरून द्यायला लागली तुम्हाला. आणि माझं चाललं इकडं औषध सोडायला, औषध सोडते मी. औषध चालू केलं. औषध काय माझं काय जास्त होत नाही. तर चला ड्रममध्ये औषध कालवून घेतलं. तर सोडून आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला निसर्ग किती छान दिसतो. तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि असे दृश्य कधीतरीच बघायला मिळतात. तर चला.